स्थानीय गुन्हे शाखा गोंदिया व पोलीस ठाणे रामनगर पोलीस पथकाची संयुक्त कारवाई. अंमली पदार्थ गांजाची तस्करी करणाऱ्या विधिसंघर्ष बालकासह दोघांना गोंदिया शहराच्या रामनगर हद्दीत केले जेरबंद. आठ किलो तीनशे पंचवीस ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण एक लाख सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. अवैधरित्या विक्रीकरिता गांजाची खेप घेऊन येणारा आरोपी व एक विधिसंघर्ष बालक दोन्ही ओडिशा राज्याचे मूळ रहिवासी आहेत असे पोलीस तपासादरम्यान समोर आले. आरोपी व विधिसंघर्ष बालक विरुद्ध सह पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे रामनगर येथे एन डी पी एस कायद्यानुसार कलम आठ क वीस एकोणतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपी व विधिसंघर्ष बालक आणि जप्त अंमली पदार्थाचा साठा रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पुढील कायदेशीर कार्यवाहीची प्रक्रिया व गुन्ह्याचा तपास रामनगर पोलीस करीत आहेत.